नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील I am P question आपण पाहत आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण क्वेश्चन सहा सविस्तर उत्तर लिहायचा प्रश्न अभ्यासला होता. कोणते प्रश्न त्यामध्ये महत्त्वाचे त्याविषयीची माहिती पाहिलेली आहे. आज आपण क्वेश्चन नंबर पाच हा जो प्रश्नपत्रिकेतला प्रश्न आहे त्याच्यावरती फोकस करूयात. कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आज मी सांगणार आहे आणि कशा पद्धतीनं सोडवायचं आहे याच्यावर थोडंसं डिस्कस करूया. कारण विद्यार्थ्यांना जे विद्यार्थ्यांना इकॉनॉमिक्स सगळ्यात जास्त अवघड जाते त्यांना पास होण्यासाठी हा प्रश्न तुम्हाला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण अभ्यास न करताही ह्या प्रश्नामध्ये चांगले मार्क तुम्हाला मिळवता येतात. त्याच्यासाठी ह्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. का महत्त्वाचं आहे? कारण एक उतारा दिला जातो आणि उतार्यावरती प्रश्न विचारले जातात, त्याचे उत्तर लिहायचे आहेत. त्याचे उत्तरं तुम्हाला सहज उतार्यामध्ये मिळतात आणि तिथून उत्तरं लिहून तुम्ही मार्क मिळवू शकता. चार मार्क आहेत अशा उतार्यासाठी. तर हा जो उतारा आहे तो उतारा आत्तापर्यंत जेवढे काही बोर्डाला प्रश्न आलेले आहेत ऑक्टोबर एकवीसपासून पंचवीसपर्यंतचे, तर त्या सगळ्यांमध्ये तीन तीन प्रश्न विचारले गेलेले पाहायला मिळालेले आहेत उतार्यावरती. पहिला दुसरा प्रश्न एक एक मार्काचा असतो, त्याचं डायरेक्ट उत्तर तुम्हाला वरती उतार्यात मिळतं. आणि तिसरा जो प्रश्न आहे तो उतार्यावरती आपलं मत लिहा असा प्रश्न असतो दोन मार्काचा. त्यामुळं या उतार्याच्या प्रश्नामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, तुम्हाला काही तुमचं मत आठवत नसेल, कळत नसेल काय लिहायचे, काय करावायचं या प्रश्नामध्ये, तर सर्वांनी वर दिलेल्या उतार्यातली तुम्हाला जे महत्त्वाचे वाक्य वाटतात ते उचलून खाली लिहा. दोन पॅरेग्राफ करा, तीन तीन चार चार लाईनचे, असे एक सात आठ ओळीमध्ये तुमच्या हे आपलं वैयक्तिक मतचे प्रश्न सोडवायचा आणि त्याच्यासाठी यूज करायचं वरती उतार्या विस मधली वाक्य. कारण आपल्याला काय सांगितलं आहे, वरील उतार्याचं विषय मत लिहा, त्यामुळे तिथलीच वाक्य घ्यायची आणि तिथल्याच वाक्यांवरती आधारित माहिती खाली लिहून काढायची. चार मार्क मिळतील तुम्हाला आणि जे एक एक मार्काचे प्रश्न ते सहज तुम्हाला वरती त्याची उत्तरं मिळतात. आता इथं बँक राष्ट्रीयकरणाचे दोन फायदे सांगा म्हटले तर त्याचं उत्तर तुम्हाला वरती लगेच शोधल्यावरती मिळेल. त्यांनी सांगितले बा की राष्ट्रीयकरणामुळे एकोणीसशे एकोणसत्तरच्या बँक राष्ट्रीयकरणामुळे शहरी व ग्रामीण भागात कर्ज पुरवठा वाढला. दोन फायदे काय झाले, एक कर्ज पुरवठा वाढला, दुसरं शेती व किरकोळ व्यापारी वगैरे घटकांना कर्ज मिळू लागले. दोन फायदे सहज तुम्हाला वरती वाचल्यावरती मिळतात उत्तर. तर असे प्रश्न ह्या उतार्यांमध्ये दिले जातात. त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांनी हा चार मार्कासाठीचा प्रश्न सोडवायचा आहे. कोणत्याही उतारे बा हा एक उतारा आला होता बोर्ड परीक्षेत, महाराष्ट्रातील कोणते जिल्हे अधिक तुरीचे उत्पादन करणारे आहेत. तर वरती तुम्ही उतार्यामध्ये गेले की त्या ठिकाणी तुम्हाला लगेच जिल्हे सापडतील, ह्या जिल्ह्यांमध्ये तुरीचं उत्पादन सगळ्यात जास्त आहे म्हणून. किंवा सन दोन हजार वीस एकवीसचे महाराष्ट्रातील तुरीचे उत्पादन किती झाले आहे, तर वरती दिसते बा सन दोन हजार वीस एकवीस वर्षी तुरीचे उत्पादन वाढून बेचाळीस पॉईंट चोवीस लाख टन झाले. म्हणजे सहज लगेच तुम्ही नुसतं वरती चेक केलं तरी लगेच उत्तर मिळतं. असे एक एक मार्काचे प्रश्न असतात दोन. आणि उतार्यावरचं मत म्हणजे तुम्हाला ते वरती उतार्यातली काही माहिती घेऊन उत्तर लिहायचे. तर अतिशय सोपा प्रश्न उतार्याचा. ज्या विद्यार्थ्यांना काहीच जमत नाही आकृती तक्ता, त्यांनी उतार्याचे प्रश्न सोडवायचे आहे. कंपल्सरी सर्वांनी उतार्या सोडवायचा आहे आणि चारपैकी चार मार्क तुम्हाला ह्या ठिकाणी मिळवायचे आहेत. ठीक आहे, पा सगळे आत्तापर्यंत काही आलेले मी प्रश्न दाखवलेले आहेत. यानंतर आपण जाऊयात आकृ तक्त्यावरती असणाऱ्या प्रश्नांकडं. तर तक्ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, आपल्या पुस्तकातलेच तक्ते येतात, बाहेरचे येत नाही आहेत, त्यामुळं फारशी काही काळजी करण्याची गरज नाही. यावरती आज मी फक्त तुम्हाला प्रश्न दाखवतो आहे, याची उत्तरं आणि याची सगळी माहिती डिटेलमध्ये आपण ऑलरेडी अपलोड केलेली आहेत. तर ते सगळे व्हिडिओ पहा, तुम्हाला उत्तरही मिळतील आणि सगळी माहिती त्याच्यामध्ये मिळणार आहे. तर असं एक राष्ट्रीय उत्पन्नातल्या जी डी पी किंवा एन डी पीवरती आधारित असलेला राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या संदर्भातला हा तक्ता आहे, त्याच्यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट जर पाहिलं तुम्ही तर मागणी आणि पुरवठ्याचा समतोल जो होतो आणि त्याच्यातून समतोल किंमत जी निश्चित होते पूर्ण स्पर्धेमधली, तर त्याचा हा तक्ता आहे. त्याच्यावरती प्रश्न येतात. प्रश्न कसे येतात ते पहा. काही तक्ता तक्त्यामध्ये जे प्रश्न आहेत त्यामध्ये रिकाम्या जागा दिल्या जातात, त्या तुम्हाला कंप्लीट करायच्या आहेत आणि त्या तक्त्याची आकृती काढायची. असे दोन प्रश्न आकृतीवरती आपल्याला पाहायला मिळतात. दिलेला अनकम्प्लीट तक्ता पूर्ण करायचा टेबल आणि त्याच्या आधारे आकृती काढायची, किंवा मग काही वेळेस पहा असे इतर दोन प्रश्न एक एक मार्क डिवाईड करून पण विचारले जातात. हे शक्यतो उपयोगितेच्या बाबतीत विचारले जातात, कारण इथं संबंध जो आहे एकूण उपयोगिता सर्वात जास्त तेव्हा सीमांत उपयोगिता कशी, असे प्रश्न यामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर निर्देशांकाचं एक प्रकरण आहे की तिथं उदाहरणं आहेत, तर त्याच्यावरती अशा पद्धतीची उदाहरणं पण विचारली गेलेली आहेत. तर ते उदाहरणं पहा, तिथं एक चार सूत्र आहेत, ते चार सूत्रांची माहिती ठेवा, म्हणजे तुम्हाला अशी कोणतंही उदाहरण आलं तरी त्याचं उत्तर लिहिता येईल. साधा निर्देश निर्देशांक काढायला किंमत निर्देशांक, संख्यात्मक किंवा लास्पेर पाचशेचे निर्देशांक. दुसरे एक टॅक्सवरती आधारित असलेली एक पावती आपल्या पुस्तकात दिलेली आहे. एक वर्षी जशीच तशी ती पावतीच आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारली होती आणि त्याच्यावरती असे चार एक एक मार्काचे प्रश्न विचारले होते, ज्या पावतीतल्या घटकांची माहिती त्याच्यामध्ये आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा जर तक्ता पाहिला तुम्ही तर यामध्ये एकूण मागणी, एकूण पुरवठा यांच्या संदर्भातला जो तक्ता आहे त्याच्यावरती प्रश्न आहेत, त्याची आकृती काढायला विचारली जाते.
एकूण उपयोगिता, सीमांत उपयोगितेचा हा एक महत्त्वाचा टेबल आहे, तो लक्षात ठेवा, दोन तीन वेळेस परीक्षेला विचारला होता. त्यानंतर शेवटचा भाग आहे आकृतीचा. इथं तीन प्रश्न आहेत, उतारा आहे, तक्ता आहे, आकृती आहे. त्या तिघांपैकी कोणते तरी दोन प्रश्न सोडवायचे आहेत. मग आत्ता दिलेले तुम्ही टेबलमधले तुम्हाला माहिती समजते का पहा, ती सोडवता येते की पहा. नसेल येत तर मग हे आकृत्यांचे प्रश्न सोपे असतात, एक एक दोन दोन शब्दात उत्तर असतात, ते तुम्ही जर विचारात घेतलं तर डायरेक्ट तिथं उत्तरं सांगता येतात. याची सगळी माहिती आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. सगळ्या ह्या आकृत्यांची माहिती आणि तिथे उत्तरं तुम्हाला पाहायला मिळतील. तर ह्या आकृत्या आहेत, ह्या आकृत्या पाहून घ्या, याच्यापेक्षा वेगळी आकृती तुम्हाला बोर्ड परीक्षेला दिसणार नाही. हे जर प्रश्न तुम्ही केले तर आठ मार्क तुमचे आजच बोर्ड परीक्षेचे फिक्स होतील. एवढा सोपा प्रश्न या ठिकाणी आहे. आपल्याला ऑलरेडी आधीच माहिती आहे की यांच्या व्यतिरिक्त काही विचारले जाणार नाही. या सगळ्या आकृत्या आहेत, सगळ्यांची माहिती दिलेली आहे, सर्व प्रश्न आणि उत्तरं तुम्हाला दिलेली आहेत. ही व्यवस्थित पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. प्रश्न आणि उत्तर पाठ करून गेले तरीही तुम्हाला याचं डायरेक्ट उत्तर लिहून मार्क मिळवता येतील. मित्रांनो, अशा प्रकारे हा प्रश्न पाचवा होता. ह्या पाचव्या प्रश्नासंदर्भात उतारा तर कन्फर्म कराच तुम्ही, त्याच्यासोबत तक्ता सोडवायचा की आकृती सोडवायची ते तुम्ही अभ्यास कसला केला आहे त्याच्यावर डिपेंड आहे. दोघांपैकी कुठल्याही एकाचा अभ्यास केला तरी तुम्हाला त्याचे चार मार्क मिळून जातील. आठ मार्काचा प्रश्न ह्या ठिकाणी तुमचा कंप्लीट होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे मित्रांनो, आपण प्रश्न सहावा अभ्यासला, प्रश्न पाचवा अभ्यासला, इतर राहिलेले जे प्रश्न आहेत ते देखील आपण अपलोड करणार आहोत. परीक्षेपर्यंत तुम्ही दिलेले प्रश्न अभ्यासत चला, जे इम्पॉर्टंट आहे ते. त्यानंतर एक एक व्हिडिओ अपलोड होईल त्या पद्धतीने अभ्यास करत गेले तर परीक्षेपर्यंत तुमची सगळी तयारी झालेली असेल आणि चांगले स्कोरिंग मार्क ह्या विषयामध्ये तुम्हाला मिळतील. चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.